या पनीरच्या भाजीला काही नाव नाहीये, त्यामुळे मी पनीर मसाला म्हणेन. एक स्वतःच्या सुपीक डोक्यातून केलेले इन्व्हेन्शन म्हणजे ही रेसिपी, पण खायला एकदम कडक झाली होती म्हणून शेअर करत आहे. तर पहिल्यांदा आपल्याला एक चमचा तेलात ही ढबू मिरची उर्फ सिमल्याच्या मिरचीला उभी कट करून सोबत कांदा ब्लश मारेल इतका भाजायचा. मग त्याच पॅनमध्ये हळद तिखटाची मिळवणी करून पनीरला हलकं पॅन फ्राय करायचं आणि मग वळायचं कढईकडे. आता यामध्ये तूप व तेलात तमालपत्र तडतडू देऊन टमॅटोच्या प्युरीला मिक्स करत त्याला तेल सुटू द्यायचं. अद्रक लसणाची पेस्टही भाजून घ्यायची. मग हळद, चटणी, कोरिएंडर पावडर व मीठ असे सगळे मसाले एकत्रित करून चांगलं भाजायचं आणि पॅन फ्राय केलेले कांदा व सिमला मिरची ॲड करून मग ह्यामध्ये मिसळून घ्यायची. ही दुधावरची मलाई ॲड करायची आणि मग हे चीजचं एक पान टाकायचं, त्यामध्ये मस्त टेस्ट येते आणि त्याला मेल्ट होऊन देऊन मग पनीर ॲड करून वरतून कसुरी मेथीनं गार्निश करा. खतरनाक अशी डिश तयार होते.